नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आई एकविरा अ, पालखी सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान वेहेरगाव येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात अखंड महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी दशम हिंद केसरी bakasur आणि बिंजोडचा बेताज बादशाह मथुर ही एवन जोडी आज मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या मैदानात अ, ही जोडी अ, येणार म्हटलं तर फुल मित्रांनो मैदानात आज गर्दी असेल, कारण भरपूर दिवसांनी मथुरसुद्धा घाटावर येतोय आणि मित्रांनो अ, मथुरसुद्धा मित्रांनो तीन फेऱ्याच्या मैदानात येतोय आणि ते पण दशम हिंद केसरी bakasur पळणार आहे, त्याच्यामुळे मैदानात गर्दी असणारच. आणि bakasur मथुर कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, bakasur आणि मथुर फॅन्सी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटामध्ये आपला आज bakasur मथुर पळताना दिसू शकतात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.